राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. मी आज ठाणे या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी हे सभेसाठी येणार आहेत आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. मेट्रो लाईनचं उद्घाटन करण्यासाठी येणार आहेत. आपल्यासोबत काही बांधव आहेत आपले, कुठून आलेत का, कधी आलेत आणि किती वेळापासून आलेत आपण त्यांच्यासोबत विचारूया. तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्कार, मी प्रणव गायधनी.
कुठून आला तुम्ही?
आम्ही ठाण्यातनं चालू आहे, ठाण्याचेच रहिवासी आहे. पण योगायोग असा की आम्ही समोर आमच्या प्रोजेक्टवरती इथे जॉब करतो आम्ही सगळे आणि इथेच सभा असल्यामुळे गेली 7-8 दिवस झाले आम्ही खूप वेगळा अनुभव घेतला.
हां, काय अनुभव घेतला तुम्ही?
सगळे जे संरक्षण दल आहे त्यांचा ज्या पद्धतीने सर्वे झाला, ज्या पद्धतीने सगळे रस्ते वगैरे यांची आखणी करण्यात आली, पार्किंगची व्यवस्था करण्यात आली.
हां, तुम्ही काय जॉब करता?
आम्ही सर्व सिव्हिल इंजिनियर आहोत आणि समोर पुराणिक बिल्डरच्या टोकियो बे बिल्डिंगमध्ये आम्ही जॉब करतो. एक वेगळाच अनुभव मिळाला की प्रधानमंत्री या पदाला जो मान आहे आणि त्या खुर्चीला जो सन्मान मिळतो आणि त्याच्यासाठी जी सगळी व्यवस्था ठेवली जाते आणि येणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी आज जी ते व्यवस्था करण्यात आली आहे, तर ह्याचं सगळं नियोजन होताना बघताना खूप आनंद झाला. एक वेगळा अनुभव आहे.
किती वाजल्यापासून इकडे थांबला तुम्ही साधारण?
आमचं नोकरीचं स्वरूप असल्यामुळे आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून इथे आहोत सगळे.
नरेंद्र मोदी ठाणे या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि आपल्या या ठिकाणी येत आहेत, किती उत्साह आहे तुमच्याकडे?
उत्साह निश्चित आहे, कारण गेल्या 70 वर्षामध्ये आपल्याला एक खूप धडाकेबाज प्रधानमंत्री मिळाले आहेत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या पद्धतीने आपल्याला एक स्थान मिळालं आहे, तर एक निश्चित आनंदाची बाब आहे, एवढं मात्र नक्की म्हणेल.
तुम्ही देखील लाडके भाऊ आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा बॅनर घेऊन आलेले आहेत. तर तुमच्या घरामध्ये वगैरे किंवा फॅमिलीमध्ये लाडक्या बहिणीला पैसे मिळालेत का महाराष्ट्र सरकारची योजना जी चालू आहे त्याच्यामध्ये?
नाही, माझं कोणी नातेवाईक नाही या योजनेमध्ये. येस, पण योजना चांगली आहे. एक म्हणजे भावनिक साथ घातलेली आहे मराठी बहिणींना आणि एक छान योजना आहे.
काय वाटतं, ही लाडकी बहीण योजना आहे, ह्या योजनेमुळे येणारा विधानसभा ही सोपी जाईल वाटते मुख्यमंत्री साहेबांना?
तर यावेळची जी विधानसभेची निवडणूक आहे ही निश्चितपणे एक म्हणजे प्रश्नचिन्ह आहे प्रत्येकाच्या मनामध्ये, कारण खूप पूर्वी शरद पवार साहेबांनी जसे पक्षांमध्ये फेरबदल करून इकडचे आमदार तिकडे करून जसं केलं होतं, त्याच पद्धतीची घटना 30 ते 40 वर्षानंतर पुन्हा घडली आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आज तुम्ही जर ह्या सभेसाठी येताना जर घोडबंदर रोडवरती बघितलं असेल तर भाजपाचं झेंडा लागला आहे, त्याच्यानंतर शिवसेनेचा झेंडा लागला आहे आणि नंतर राष्ट्रवादीचा पण झेंडा लागलेला आहे.
हां,
तर एक आगळी वेगळी निवडणूक असणार आहे आणि याच्यात सांगायचं तर कोणाला आपण लाडकी जनता ज्यात आपण सगळे आलो, ते आपण जनता कोणाला कौल देईल हा खरंच एक प्रश्नचिन्ह आहे.
पण तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे? 2024-25चा नवीन मुख्यमंत्री कोण पाहिजे तुम्हाला?
म्हणजे तशी तीनही जणं जे त्या तिघांच्या झेंड्यांचं आत्ता वर्णन केलं, अजितजी पवार, दुसरे एकनाथजी शिंदे आणि devendra fadanvis, हे तीनही एकदम दावेदार आहेत. हे कोणताही चेहरा असेल तरी सामान्य जनता निश्चित मतदानाला उतरेल असा विश्वास वाटतो.
ठीक आहे, धन्यवाद.